नमस्कार सेविका ताईंनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपलं पुन्हा सर्वांचं स्वागत. तर जो नवीन अपडेट आहे वीस पॉईंट नऊ, तर त्या अपडेटमध्ये एकूण जे सहा बदल झाले त्या सहा बदलपैकी जो आपला महत्त्वाचा बदल आहे ई के वाय सी. तर ही ई के वाय सी काय आहे आणि त्याचा फायदा काय त्या आपण सर्वप्रथम ते जाणून घेऊया. तर ई के वाय सी ही आपली बँक, ज्यावेळेस आपण बँकेत आधार अपडेट करत असतो तर हे ई के वाय सीसाठी आधार अपडेट करणे खूप आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ई वाय सी जर आपण खाते आपले बँक खाते जर ई के वाय सी केले असेल तर ते आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असते. त्यामुळे प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे जे आपण मोबाईल अपडेट केले होते आणि जे खाते जोडलेले होते तर ते आता हटवण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी आपलं आधार ई के वाय सी हा नवीन ऑप्शन ओपन झालेला आहे. तर ही ई के वाय सी कशा प्रकारे करायची ते आपण इथं आज थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर ई के वाय सी करत असताना सर्वप्रथम आपल्याला इथं बघा जे मोरचं ऑप्शन आहे ते मोरचं ऑप्शन म्हणजे आणखी ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची आपल्याला प्रोफाईल इथं बघून घ्यायची आहे. तर अधिकमध्ये गेल्यानंतर इथं आपलं अंगणवाडी सेविकेचं म्हटलेलं आहे बघा प्रोफाईल पहा, तर या प्रोफाईल पहा ह्याला क्लिक करून घ्यायचे आहे. आपलं अंगणवाडी सेविकेचे प्रोफाईल असते आणि त्यानंतर आपल्याला मदतनीसची क प्रोफाईल हे ओपन करून घ्यायची. तर सर्वप्रथम आपण सेविकेची प्रोफाईल ही ओपन करणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपली प्रोफाईल ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खालच्या बाजूला हे बघा कंप्लीट ई के वाय सी ह्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी पेज ओपन होणार आहे. अशा पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं वरच्या बाजूला आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि हे जे कॅप्चर आहे ते आपल्याला या चौकोनीत टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं असं डिजिटल कोड येईल. इथं आपल्याला असं सहा अंकी आपल्या आवडीनुसार आपण इथं सहा अंकी डिजिटल आपली पिन आपण इथं टाकून घ्यायची आहे. नंबर टाकून घेतल्यानंतर आपल्याला कंटिन्यू ह्याला क्लिक करायचं आहे. नंतर अशा प्रकारे आपले एक परमिशन घेईल की आपलं जे आपण पिन टाकलेली आहे ते आपण पोषण ट्रॅकरसाठी वापरताय का, तर आपल्याला अलाव ह्याला क्लिक करून घ्यायचे आहे. अलाव ह्याला क्लिक केल्यानंतर हे बघा आपली जी ई के वाय सी आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे. तर आपल्याला इथं go to my profile profile ह्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. इथं समजून येईल की जी आपली ए ई के वाय सी आहे तर ती आपली कंप्लीट झालेली आहे. परत शेअर करायचं आहे जेणेकरून ते आपली व आपल्या मदतनीची ई के वाय सी ही लवकरात लवकर करतील अशी मी आशा करते. धन्यवाद.